कधी कधी आयुष्य इतकं गोंधळून टाकतं की कुणाला काही सांगावंसं वाटत नाही. फक्त एकटं बसून डोळ्यात पाणी साचू लागते. मनातली वेदना फार वेळ शांत असते, पण ती साठत जाते आणि एक दिवस अश्रूंमधून फुटून बाहेर येते. काही जखमा शरीरावर नसतात, त्या मनावर असतात आणि अशा जखमा फक्त वेळच भरून काढू शकतो. खूप वेळा आपण हसतो फक्त दुसऱ्यांना न दुखवण्यासाठी, पण आतून आपण तुटलेलोच असतो. मनात भरलेलं दुःख हे कधीच शब्दात उतरवता येत नाही, ते फक्त डोळ्यातून ओघळतं. लोक विचारतात, काय झालं? पण खरं तर त्यांना उत्तर ऐकायचंच नसतं, त्यांना फक्त औपचारिकता करायची असते. माणूस तेव्हा शांत राहतो जेव्हा त्यांचं बोलणं समजून घेणारा कोणीच आसपास राहत नाही. कधी कधी आपल्याला सोडून गेलेली माणसं परत यावी असं वाटतं, पण नातं एकदा तुटलं की फक्त आठवणी उरतात. जे हसतंय ते सुखी आहे असं नाही, कधी कधी हसणं म्हणजे दुःख लपवण्याचं साधन असतं. खरं प्रेम तेच जे दुःखातही आपली साथ सोडत नाही. बाकीचं सगळं केवळ गरजांवर आधारित असतं. जवळचं माणूस जेव्हा दूर जातं तेव्हा फक्त अंतर वाढत नाही, तर मनही कुठंतरी हरवतं. शब्द कमी पडतात जेव्हा भावना खोलवर असतात आणि अशा वेळेस फक्त शांततेतूनच सगळं बोललं जातं. कधी कधी आपल्याला न बोलता फक्त एक मिठी हवी असते, ती सगळं समजून घेणारी. एखादा माणूस इतकं आपलंसं होतं की त्याच्या गैरहजेरीत आपलं अस्तित्व हरवतं. तुटलेलं मन हे जगातलं सर्वात मोठं वेदनास्थळ असतं. कोणी त्यांचं औषध बनवू शकत नाही. ज्यांना आपण हसवतो ते आपल्याला रडवतात आणि हेच आयुष्याचं कटू सत्य असतं. कधी कधी एवढं एकटं वाटतं की स्वतःच्या सावलीची सुद्धा साथ कमी वाटते. ठीक आहे असं म्हणणाऱ्यांच्या मनात किती दुःख दडलेलं असतं हे फक्त अनुभवलेलेच समजू शकतात. माणूस जेव्हा गप्प होतो तेव्हा समजून घ्या की त्याच्या मनात वादळ चालू आहे. कधी कधी काही लोक आपल्याला कायमचं शिकवून जातात, पण आपल्यासोबत राहत नाही.